नाकाबंदी दरम्यान अकोला पोलिसांची धडक कारवाई. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या सत्तावन्न इसमांविरुद्ध तसेच बेशिस्त वाहन चालकाकडून एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपये दंड वसूल. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांच्या सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या इसमांवर कडक कारवाई मोहीम हाती घेतली आहे. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक सात जून दोन हजार पंचवीसचे सात वाजल्यापासून ते अकरा वाजेपोवेतो आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच विशेष पथके तयार करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणे, शांतता भंग करणाऱ्या व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या सत्तावन्न इसमांवर मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी राबवून नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण चोवीस नाकाबंदी पॉईंटवर एक हजार त्रेसष्ट वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये दोनशे अठ्ठ्याऐंशी कारवाई करून एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयाचा दंड आकारण्यात आला आहे. तसेच कलम एकशे पंच्याऐंशी मोटार वाहन कायद्यान्वये दोन केसेस करण्यात आल्या आहे. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यापासून नागरिकांनी दूर राहावे आणि कोणतीही अनुचित घटना घडल्यास तत्काळ पोलीस नियंत्रक कक्षाशी संपर्क साधावा. अकोला पोलिसांकडून अशा प्रकारचे विविध प्रतिबंधक उपाययोजना अधिक तीव्रतेने राबवून कायदा मोडणाऱ्यांवर कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही. याकरिता सर्व नागरिकांनी कायद्याचे पालन करावे आणि शहराच्या शांततेत योगदान द्यावे व नागरिकांच्या सहकार्याने शहरात शांतता व सुव्यवस्था राखली जाऊ शकते, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.